एक गाव होतं. सखाराम व त्यांचं कुटुंब राहत होतं. त्याची पत्नी सुलभा, स्नेहा, छोटा भाऊ पिंटू, सखाराम हे तिघेजण एका खानदेशातील गावात राहत होते. पिंटू पहिलीला जाणार होता आणि स्नेहाचं शिक्षण चौथीपर्यंत झालं होतं.
दादा, मले परगावला पाठवतील का?
हा, तू इकडे ये. तिची मैत्रीण कोण होती? बबली. बबलीला तिचे वडील शेजारच्या गावी पाठविणार होते. स्नेहालाही पुढे शिकावं असं वाटायचं. एके दिवशी सुलभा आणि सखाराम घरी आले.
तुम्ही घरी बसा, आम्ही शेतावर कामाला जातो.
दोघं जण कामाला गेले.
ओट्यावर खेळ बा.
सुलभा आणि सखाराम परत आले, त्यावेळेस त्याला पिंटू खेळताना दिसला. स्नेहाची आई स्नेहाला पाहत होती.
स्नेहा, स्नेहा.
हा, स्नेहाचा आवाज ऐकताच स्नेहा कोपऱ्यात रडताना दिसली. स्नेहाचे रडून डोळे सुजले होते.
काय झालं?
वर्गामधल्या बबलीनं पाचवीमा नाव टाकाय ग, मानंबी नाव टाका पाचवीमा. ओ my, माले पुढे शिकानं.
सखाराम पाय धुवून घरात आला.
स्नेहा, तुला चौथीलंग शिकाड. आते आणखीन पुढे शिकशील, काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी. परगावले कसा धाडू तुले? सीमा ये-जा करीन पडीन.
एकदा.
त्यापेक्षा अतिशय बंद.
म्हण.
घर बशीसन धाकला भाऊले संभाय. समजन का तुले?
दादाले सांग ना ओ my, माले पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या.
नवऱ्याला कसं सांगायचं हे स्नेहाच्या आईला कळेना.
गावात चौथीपर्यंत शाळा होती, म्हणून गावातील बरेच मुले
बरेच लोक
म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. आणि गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होतं. सखारामच्या भाऊबंदामध्ये पोरींना कोणीही चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं. त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. स्नेहाच्या वर्गामधली बबली.
बबली, इकडे बबली.
बबली सरपंचाची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचवी इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकाला समजलं.
सरपंच, चला सखारामला भेटूया. तो त्याच्या मुलीचं पाचवीमध्ये नाव टाकत नाही. चला यांना भेटू.
मग ते भेटायला गेले.
नमस्कार सरपंच.
हा?
तुम्ही इथे कसे?
स्नेहा खूप हुशार होती, म्हणून सरपंचाला त्यांचं खूप कौतुक होतं.
कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावे लागेल.
शिकवा.
तुझी कोणतीही अडचण असेल तर आपण सोडवू, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव.
मान खाली घालून सखाराम सर्व ऐकत होता.
सखाभाऊ, तुझी लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनवा. अरे सखा, तुमनी पोरगी एवढीच मन्नी बबली तुमनाच वर्गामध्ये.
मग तिले बी
तिले बी आणणार शे ना पाचवी इयत्तामा. अरे, गावनी शाय आठून अर्धा तासना अंतरवर शे. मना लेक संगे जाईन की एसटीमा. सखा, पाचवीमा ना.
धाड मग
पोरगीना आपण चा भेद कसा रे? सांग सखाराम.
सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापक म्हणाले,
सखाराम, तुम्हाला माहित आहे का आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे?
म्हण.
एक महिलाच आहे. तालुक्याच्या पोलीस स्टेशनलाही पोलीस इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामूअण्णाची.
लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी. माहिती आहे का तुम्हाला? आपण किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिला आहेत. त्या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारख्याच विचार केला असता तर.
सखारामला काय बोलावं कळेना. त्याला पटलं होतं.
अपुरं शिक्षण नको. दिन रात कष्ट करसो, रक्तानं पाणी करसो, पण मला धरले शिकारसो.
आणि दोघं काय झाले? खुश झाले. सरपंच आणि मुख्याध्यापक स्नेहा व सखारामकडे पाहतच राहिले.